विधानसभा निवडणुकीपूर्वी जुन्या pension योजनेसाठी कर्मचारी आता चांगलेच आक्रमक झाले. 29 ऑगस्टपासून राज्य शासनाच्या 8 लाख कर्मचाऱ्यांनी संपावर जाणार असल्याचा इशारा दिलाय. मात्र जुनी आणि नवी pension योजना नेमकी काय, जाणून घेऊ.
जुनी pension सरकारला टेंशन, कर्मचाऱ्यांचा पुन्हा एल्गार, विधानसभेपूर्वी सरकारची कोंडी. विधानसभा निवडणुकीपूर्वी जुन्या पेन्शनची मागणी करत सरकारी, निमसरकारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी 29 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा दिलाय.
17 लाख सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी 29 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जातील, असा निर्णय आज मुंबई येथे झालेल्या समन्वय समितीच्या विस्तारित सभेत झाला.
जुनी pension योजना पुन्हा सुरू करण्यासाठी नागपूर अधिवेशनाच्या वेळी 17 लाख कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता. त्यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी जुन्या पेन्शनबाबत निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र सरकारनं निर्णय घेतला नसल्यानं 8 लाख कर्मचारी संतप्त झालेत. त्यामुळे त्यांनी संपाचं अस्त्र उगारलंय. मात्र जुन्या आणि नव्या pension योजनेत काय फरक आहे ते पाहूया. जुन्या pension योजनेत 50% पेन्शनची हमी, तर नव्या pension योजनेत पेन्शनची पक्की हमी नाही. जुन्या pension योजनेत कर्मचाऱ्यांच्या पत्नी किंवा पतीला लाभ, मात्र नव्या pension योजनेत स्पष्टता नाही. जुन्या pension योजनेत महागाई भत्त्याची तरतूद, मात्र नव्या pension योजनेत भत्ता वाढीची तरतूद नाही. जुनी pension योजना सरकारी तिजोरीवर आधारित, तर नवी pension योजना बाजारावर आधारित. राज्य सरकारनं जुन्या pension योजनेसाठी सुबोध कुमार समितीची स्थापना केली होती. या समितीनं आपला अहवाल सरकारकडे सादर केलाय. मात्र त्याला मंत्रिमंडळाच्या मंजुरीची प्रतीक्षा आहे. त्या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिल्यानं सरकारचं टेंशन वाढणार आहे. त्यामुळे सरकार विधानसभा निवडणुकीपूर्वी मार्ग काढून मतांचं गणित साधणार की जुन्या पेन्शनचं भिजत घोंगडं ठेवणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.